आहे. बापाच्या अंतकरणामध्ये सुद्धा आपल्या लेकराविषयी अत्यंत कळवळा असतो महाराज. त्याचं हित व्हावं असं बापाला सुद्धा वाटत असतं. आता आईचं सांगितलं, बापाचं सुद्धा सांगतो, ऐका बरं का. एका कवीने गोड वर्णन केले. <clears throat> उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. जाऊ दे, नाही तुम्हाला उमगायचा, टाळ्या वाजवा का? विठाला.